पनवेल पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या गव्हाण पंचायत समिती गणातून शिवसेनेच्या उमेदवार सोनल मनोज घरत यांनी महायुतीचा धर्म पाळत आपला उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा निर्णय घेतला असून आता भाजप महायुतीच्या उमेदवार जिज्ञासा कोळी यांचा विजयाचा मार्ग मोकळा झाला आहे. राज्यातील महायुती सरकारची एकजूट, शिस्त आणि समन्वय कायम ठेवण्याच्या दृष्टीने राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे, खासदार श्रीरंग बारणे तसेच आमदार महेंद्र थोरवे यांच्या सूचनेनुसार सोनल घरत यांनी हा निर्णय घेतला. महायुती अधिक बळकट करण्यासाठी आणि स्थानिक पातळीवर विकासाला प्राधान्य देण्यासाठी हा निर्णय महत्त्वाचा ठरणार आहे. या निर्णयाची अधिकृत घोषणा करण्यासाठी सोनल घरत यांनी माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर आणि माजी नगराध्यक्ष जय म्हात्रे यांची सदिच्छा भेट घेतली. यावेळी महायुतीच्या विजयासाठी सर्वांनी एकत्रितपणे काम करण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. याप्रसंगी मनोज घरत, भाजपचे विभागीय अध्यक्ष विजय घरत, उलवे शिवसेना प्रमुख संदीप वायंगणकर, उपशाखा प्रमुख उदय रेणके, उपशहर प्रमुख अंकुश राठोड यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व उपस्थितांनी महायुतीच्या उमेदवारांच्या पाठीशी ठामपणे उभे राहून विजयासाठी पूर्ण ताकद लावण्याचा निर्धार व्यक्त केला. महायुतीच्या माध्यमातून पनवेल तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी एकसंघपणे काम करण्यात येईल, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
मनोज घरत यांनी शिवसेनेच्या मार्फत गव्हाण पंचायतीमध्ये उमेदवार अर्ज भरलेला होता. इथं जिज्ञासा कोळी या भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार आहेत. जिल्हा परिषदेकरता निकिता निलेश खारकर ह्या उमेदवार आहेत आणि शिवसेनेच्या शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली बारणे साहेब आणि आमचे थोरवे साहेब, आमदार थोरवे साहेब यांनी एक निर्णय घेतलेला आहे की जिथं आपल्याला जर वाटत असेल की आपण थोडं बहुत कमी जास्त आहोत, तर त्यावेळेला आपण आपला महायुतीतील मोठा पक्ष भारतीय जनता पक्ष ह्याला आपण मदत करायची आहे. आणि त्याप्रमाणे मनोज घरत यांनी या गव्हाण जिल्हा परिषदमध्ये जिल्हा परिषदेकरता निकिता खारकर आणि पंचायत समितीकरता जिज्ञासा कोळी यांना उघड जाहीर पाठिंबा डिक्लेअर केलेला आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतला आहे. आम्ही भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आमदार महेश बालदी, जय म्हात्रे, मी आणि सर्व कार्यकर्ते त्यांचं मनापासून आभारी आहोत आणि पुढील काळात आम्ही एकत्र काम करू, त्यासाठी एकमेकाला जवळ घेऊ. पण या वेळेला शिवसेनेमार्फत पूर्ण शक्तीनिशी हे भारतीय जनता पक्षाला पाठिंबा मिळाला आहे. गव्हाण जिल्हा परिषद दोन्ही पंचायत समिती मतदारसंघ जे आहेत तिथेही त्यांचा पाठिंबा आहे. आता पलीकडच्या बाजूला वहाळमधली जाहीर आहे, ती डिक्लेरेशन नंतर होईल. पण जिल्हा परिषदेकरता वहाळ आणि गव्हाण दोन्हीकडं निकिता खारकर या आहेत आणि म्हणून त्यांच्या दृष्टीनं कमळ ही निशाणी दोन्हीकडं आहे, तर दोन्हीकडं नक्कीच त्यांचा पाठिंब्याचा मला नक्कीच फायदा होईल आणि म्हणून शिवसेनेचे नेते आणि त्या उमेदवार आपला हा इथं असलेला यांचा आम्ही आभारी आहोत. धन्यवाद.
आमचे पक्षप्रमुख एकनाथ शिंदेसाहेब, खासदार आप्पा बारणे साहेब, महेंद्र थोरवे साहेब आणि आमचे जिल्हाध्यक्ष विनोद साबळे साहेब याही आमच्या काल एक 2-3 दिवसापूर्वी बैठका चालू होत्या. त्याच्यामध्ये बैठकीमध्ये झालेल्या निर्णयामध्ये का आम्ही आपण महायुतीला पाठिंबा द्यायचा आणि महायुतीचे जास्तीत जास्त जिल्हा परिषद सदस्य बोला, पंचायत समिती सदस्य कशी निवडून येऊन आपली तिथे रायगडमध्ये आपला अध्यक्ष कसा बसेल याच्या एक आपला याचा प्रयत्न करण्यासाठी आम्ही सर्व गव्हाण पंचायत समिती जिल्हा परिषदमध्ये आम्ही BJPचे जे उमेदवार आहेत त्यांना आम्ही पाठिंबा देतो.